नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात एच डी न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
नवापूर नगरपालिका निवडणुकीचा बिगुल वाजला, तारीख जाहीर होताच सर्व पक्ष सावधान, राजकीय रणभूमी सज्ज. राजकीय पावलांना धाव लागली, आता रंगत वाढणार. नवापूरमध्ये राजकीय मोर्चे बांधणीला वेग. नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर झाल्यानंतर शहरात राजकीय घडामोडींना वेग आलाय. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान तर तीन डिसेंबर रोजी निकाल जाहीर होणार आहे. आचारसंहिता लागू होताच पक्षांच्या बैठका, रणनीती आखणी आणि प्रचाराची लगबग अधिक तीव्रपणे दिसू लागणार आहे. नगराध्यक्षपद ओबीसी राखीव असून अकरा प्रभागातून नगरसेवक निवडले जाणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षाकडून उ- नगराध्यक्ष पदासाठी जयवंत पांडुरंग जाधव उमेदवार आहेत, तर विश्वास बडोगे यांनी कोणत्या पक्षाकडून उमेदवारी करणार हे अद्याप जाहीर केलेले नाही. तर सध्या दोन दिवसापासून काँग्रेसकडून ते उमेदवार करणार असल्याची चर्चा आहे. उमेदवारी अर्ज दहा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान स्वीकारले जाणार असून एकवीस नोव्हेंबर पर्यंत माघार देता येणार नाही. प्रशासनाने तयारी सुरू ठेवली असून मतदान ईव्हीएम द्वारेच होईल. आता कोण कोण उमेदवारी जाहीर करणार, कोणते नवे चेहरे पुढे येणार आणि राजकीय समीकरणे कशी बदलतील याकडे शहराचे लक्ष लागले. नवापूरमध्ये निवडणुकीची रणधुमाळी रंगात येऊ लागली आहे. मतदारांनी आपली भूमिका निश्चित करण्यासाठी समीकरणे समजून घ्यायला सुरुवात केली असून नागरिकांच्यातही उत्सुकता वाढली आहे. पुढील काही दिवसात निवडणूक वातावरण आणखी तापण्याची चिन्हे दिसत आहेत.